राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी राज्यात हुंडा प्रथेच्या विरोधात ठाम भूमिका घेतली आहे. त्यांनी जाहीरपणे सांगितलं आहे की यापुढे लग्नात जर कार किंवा इतर भौतिक वस्तू हुंड्याच्या स्वरूपात दिसल्या तर मी अशा लग्नांना हजेरी लावणार नाही. त्यांच्या या विधानामुळे मराठा समाजातील परंपरांवरती नव्या चर्चेला तोंड फुटले असून सामाजिक आणि राजकीय वर्तुळात याची जोरदार चर्चा सुरू आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी हे विधान पुण्यातील वैष्णवी हगवणे कसपटे प्रकरणाच्या पार्श्वभूमीवरती केलेले आहे. वैष्णवीचा हुंड्याच्या छळामुळे मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आल्यानंतर सुळे यांनी हुंडा प्रथेला समाजाचे अपयश ठरवले आहे. त्या म्हणाल्या, सुशिक्षित कुटुंबामध्येही अशा घटना घडतात, हे आपल्या समाजाचे दुर्दैव आहे. हुंड्यावर बोलावे लागणे वेदनादायी आहे. या प्रकरणाने पुणे आणि महाराष्ट्रभर संतापाची लाट पसरली असून सुळे यांनी याला सामाजिक जनजागृतीच्या दृष्टिकोनातून हाताळण्याचा प्रयत्न केला आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी हुंडामुक्त महाराष्ट्र होण्यासाठी निर्धार केलेला आहे. हुंडामुक्त महाराष्ट्र कसा होईल यासाठी यापुढे सर्वांनी पुढं आलं पाहिजे. महाराष्ट्रात आजही समाजातील मुली सुना जर हुंड्यासाठी मार खात असतील तर काय करायचं, यासाठी मोहीम हाती घेतली जाणार असून संपूर्ण महाराष्ट्रातील समाजाने एकत्रित येणे गरजेचं असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. तसंच सुळे यांनी असंही म्हटलंय की यापुढे जुलै महिन्यापासून पुढील एक वर्ष संपूर्ण शाळा, कॉलेज, संस्था ह्या सर्वांनी मिळून सर्व ताकदीने हुंडाविरोधी मोहीम राबवायची आहे. जेव्हा लग्नाला जातो तेव्हा तिथे अगोदर विचारा, हुंडा घेतला का किंवा दिला का, त्याने सांगितले तर आपण त्या लग्नाला जायचं नाही. लग्नाचा रुखवत दाखवतात तेव्हा देखील गाडी दिसली की विचारायची कोणाच्या नावावरती आहे, कोणी दिली. सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याने राजकीय तसंच सामाजिक वातावरण तापण्याची शक्यता आहे, कारण मराठा किंवा इतर कोणत्याही समाजात विविध परंपरा असतात. यामुळे हुंडा वेगळा आणि वस्तू देणे हे वेगळे असा कयास काहींकडून लावला जात आहे. तर राजकीय चर्चा देखील यावरती जडू शकतात. मात्र सुळे यांनी हाती घेतलेली ही हुंडाविरोधी मोहीम खरे तर सरकारने हाती घ्यायला हवी होती, कारण सरकारचे कोणत्याही समाजाप्रती सेवा करणं हे कर्तव्यच आहे. मात्र आज विरोधी पक्षातील नेत्यांना हे करावे लागत आहे, हे आपल्या महाराष्ट्राच्या राजकीय बदलाचे संकेतच आहेत. दरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांचा हुंडा विरोधी लढा नवीन नाही. 2011मध्ये त्यांनी स्त्री भ्रूण हत्या विरोधात राज्यव्यापी अशी मोहीम राबवलेली होती. तर 2012मध्ये देखील राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या माध्यमातून हुंडा आणि महिला सक्षमीकरणावरती मोर्चे देखील काढलेले होते. तर आता त्या हुंडामुक्त महाराष्ट्र हिंसामुक्त कुटुंब या मोहिमेची सुरुवात करत आहेत.
ज्यामुळे या विषयाला व्यापक असं व्यासपीठ मिळण्याची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर या विषयावरती चर्चा होण्याची शक्यता आहे आणि राजकीय वातावरण देखील फिरण्याची शक्यता आहे. हुंडा ही मराठा समाजातील काही भागांत रूढ असलेली प्रथा आहे, जी आधुनिक काळातही कायम आहे. सुळे यांचे विधान या प्रथेला थेट आव्हान देणारे असे आहे. परंतु सुळे यांचे हे विधान आजच्या विज्ञान युगात जीवन जगणाऱ्या पिढीतील प्रत्येकाला प्रेरणादायी देणारे असे देखील आहे. त्यांचे अनुसरण देखील केले जाऊ शकते. मात्र काही परंपरावादी गटांनी याला सांस्कृतिक हस्तक्षेप म्हणून टीका देखील केलेली आहे. त्यांचे म्हणणे आहे की लग्नातील भेटवस्तू आणि हुंडा यामध्ये खूप फरक आहे आणि सुळे यांनी याला एकत्रितपणे न पाहता परंपरांचा आदर देखील केला गेला पाहिजे. सोशल मीडियावर देखील या विधानाची जोरदार अशी चर्चा सुरू आहे. काहींनी सुळे यांच्या भूमिकेचे स्वागत केले तर काहींनी मराठी परंपरांचा अपमान होत असल्याचा दावा केला आहे. महाराष्ट्र सरकारने हुंडा प्रथेविरोधात कठोर कायदे लागू केलेले असले तरी त्याची अंमलबजावणी कमकुवत असल्याची टीका देखील होते आहे. हुंडाबंदी कायदा 1961 अंतर्गत हुंडा देणे आणि घेणे हा दखलपात्र गुन्हा आहे, तरी देखील अनेक प्रकरणांमध्ये पोलीस कारवाई होत नाही. सुळे यांच्या विधानानंतर सरकारवरती दबाव वाढला आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी अद्याप यावरती थेट प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र हुंडा विरोधात सरकार गंभीर आहे आणि पोलिसांनी कठोर कारवाईचे निर्देश देण्यात आलेले आहेत असं नेहमीच म्हटलं जातं किंवा तसं सांगितलं जातं. सरकारने हुंडा विरोधी कायदा केला आहे, मात्र याबाबत जागृती वेळोवेळी करणे गरजेचे आहे. एखादी घटना घडली की समाज, नेते, विरोधी पक्ष आणि सरकार जागे होते. असे किती दिवस चालणार आहे असे प्रश्न देखील उपस्थित होतात. खासदार सुप्रिया सुळे यांच्या विधानामुळे मराठा आणि इतर समाजात देखील उलटसुलट चर्चा होऊ शकतात. मात्र सुळे यांच्या मोहिमेमुळे हुंडाविरोधात तरुणांमध्ये जागृती देखील वाढू शकते. शाळा, महाविद्यालयांमध्ये यावरती चर्चासत्र देखील होऊ शकतात. हुंडा प्रथेविरोधात कायद्याची कठोर अंमलबजावणी आणि नवीन धोरणांची मागणी देखील वाढू शकते. मराठी लग्न परंपरांमध्ये हुंड्याशिवाय साधेपणा आणि समानतेवरती देखील आधारित नवीन पद्धती उदयाला येऊ शकते. सुळे यांच्या हुंडा विरोधी मोहिमेमुळे त्यांच्या पक्षाला येणारी निवडणुकीत फायदा देखील होऊ शकतो. खासदार सुप्रिया सुळे या सध्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार असून त्या 2006 पासून सक्रिय राजकारणात आहेत. त्यांनी शेती, शिक्षण, आरोग्य आणि महिला सक्षमीकरणावरती सातत्यानं काम केलेलं आहे. 2025मध्ये त्यांना संसद रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, जे त्यांच्या संसदीय कार्याची एक पावती आहे. हुंडाविरोधी भूमिका त्यांच्या सामाजिक बांधिलकीचा एक भाग देखील आहे. दरम्यान Supriya Sule यांचे हुंडाविरोधी विधान हे केवळ राजकीय स्टेटमेंट नसून मराठी किंवा मराठा समाजातील रूढींना आव्हान देणारे एक पाऊल आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणाने या मुद्द्याला केंद्रस्थानी आणले असून सुळे यांच्या मोहिमेमुळे हुंडामुक्त महाराष्ट्राच्या दिशेने समाज पुढे जाऊ शकतो. सरकार, समाज आणि नागरिक यांचा सहभाग या लढ्याला यशस्वी करू शकतो. येत्या काळात या विषयावरती होणाऱ्या चर्चा मराठा समाजाच्या सामाजिक संरचनेत सकारात्मक असा बदल घडवू शकतात. सुळे यांच्या या मोहिमेला आता राजकीय हेतूने पाहू नये म्हणजे झाले. दरम्यानच्या काळात हगवणे प्रकरण घडल्यानंतर राज्यातील मराठा समाजाने काही ठिकाणी एक मराठा समाजासाठी लग्नासाठी एक आचारसंहिता देखील मांडलेली आहे. त्या आचारसंहितेनुसार आता लग्न होण्यास काही सुरुवात झालेली आहे. मात्र खासदार Supriya Sule यांच्या या मोहिमेने आता अनेक बदल घडू शकतात, कारण की ते एक प्रभावी नेतृत्व आहे. सरकारने देखील या मोहिमेत सहभागी होऊन राज्यातील प्रत्येक समाजातील लग्नाच्या या हुंडाविरोधी प्रथेत आपला सहभाग वाढवला पाहिजे. प्रत्येक नागरिकाने याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे आणि मराठा समाजाबरोबर प्रत्येक समाजातील स्त्री पुरुषाने, तरुण तरुणांनी, अगदी वृद्धांनी देखील सकारात्मक दृष्टिकोनातून या लढ्याला, या मोहिमेला साथ दिली पाहिजे आणि आपण बदललं पाहिजे. Supriya Sule यांच्या हुंडाबंदी किंवा हुंडाविरोधी मोहिमेबद्दल आणि आपल्या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.